मित्रांनो, हा आहे त्यांचा गोबर गॅस प्लांट आणि गॅस चालू आहे ना आता?
हो, गॅस चालू आहे, स्लरी वापरतो आपण.
हा मित्रांनो, आता गॅस हा चालू आहे आणि हा गॅस स्वयंपाकाला वापरला जातो आणि त्याची जी स्लरी येते ती इथं बघा या ड्रममध्ये आहे, तुम्हाला दाखवतो.
हां,
ही स्लरी कशासाठी वापरता?
हे आम्ही आंबे किंवा हे पण स्लरीचं पाणीच आहे.
हे काय आहे? हे स्लरीचं पाणी आहे मित्रांनो. आणि आणि ड्रीप ना ते या आंब्यांच्या प्लॉटला सोडतात, पण मग ड्रीप चॉकअप नाही होत का?
नाही, हे पाणी याच्या याच्यामध्ये कुठली कुठलीच घाण नाही.
हा, हे लक्ष्मण भाऊचे मोठे बंधू वसंत यशवंत बोर.
संत यशवंत बोर.
कुठं कामाला तुम्ही?
हा, मी रिटायरमेंट आता.
रिटायरमेंट. वा, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांमध्ये एक व्यक्तीची भर झाली आहे, तर चा- चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, आपण त्यांच्या बागेत फिरायला जाऊ आता, चला. मित्रांनो, दीड फुटावरती पहिला कट घेतलाय आणि तीन फुटवे आले. तीन फुटवे ठेवून वरती परत कट घेतला का?
हा, नाही, हा परत कट घेतला होता.
परत म्हणजे दीड फुटावरती एक कट, त्याच्यानंतर तीन तीन फुटवे दोन पेरे सोडून परत एक कट घेतला.
हो. हा, नंतर नंतर दोन पेऱ्यानो एक. हो, दोन पेरे सोडून एक कट घ्यायचं.
अच्छा, आणि मग परत आता वरती तीन चार फांद्या आहेत,
याच्यामधून आपण परत दोन धरणार आता.
दोन धरायच्या का?
हो,
बरं ठीक आहे. याचं कोणी कुठं ट्रेनिंग घेतलं का तुम्ही?
ट्रेनिंग नाही, आपण शेजारी आपल्या मुकण्या गावामध्ये भरपूर असे बाग आहे ना, तर तिथले ते सुनील वारगडे म्हणून त्यांचं दहा वर्षाचा अनुभव आहे, त्यांचाच आपण मार्गदर्शन घेतोय.
हां, अच्छा, हां हां. आता तुमच्या या प्लॉटमध्ये काय मिरची? अरे वा, मग ड्रिपच्या दोन्ही साईडला मिरची लावले का?
हो, ड्रिपच्या ही सितारा आहे.
कोणती आहे? सितारा.
हां,
आता हे झाडांना काय लिक्विड देता
ज्या झाडांना स्लरी देतो, बायोस्लरी आणि शेणखत, परत याचं आपलं नाशिक नाशिकचं नाही का नासर्डीचं खत आहे ते दिलेलं होतं सुरुवातीला.
अजून? अच्छा, हां हां. आणि खत वगैरे, रासायनिक खत वगैरे नाही का?
रासायनिक खत नाही दिलेलं. नाही, साडेसात फूट.
साडेसात फूट अंतर आहे दोन रोपामधला आणि दोन ओळीतला अंतर आहे पंधरा फूट. मित्रांनो, याच्यातून जेव्हा बाग चालू होईल याच्यातून ट्रॅक्टर सहज निघू शकतोय, कारण जे उत्पादन निघेल त्याचं नियोजन पण केलं पाहिजे नाही का. आणि मध्ये दोन लाईनी टाकून याच्यावरती आता झेंडूचं लागवड आहे मित्रांनो. हे बघा, किती दिवसाचं आहे रोप?
हे पंधरा दिवसाचं.
पंधरा दिवसाची ला पंधरा दिवसाची लागवड झालेली आहे. हे अंतर किती ठेवलं
हे दीड पावणे दोन फूट आहे.
मित्रांनो? झेंडूमध्ये दीड पावणे दोनचं अंतर आहे. आणि चला अजून आपण बघूया अजून शेतामध्ये काय केलंय ते. मित्रांनो, हा प्लॉट आहे तीव्र उताराचा आणि लेवल न करता याच्यामध्ये खड्डे काढून आणि डायरेक्ट केशर बागेचा प्लॅन आखला. चांगलं आहे मित्रांनो, लेवलला आपण पैसे घालतो, पैसे न घालवता असाच काहीतरी उपक्रम राबवला तर तो अत्यंत यशस्वी ठरेल असं या प्रोजेक्टमधून दिसतोय. आणि यांचा अ, सात महिन्याचा प्लॉट आहे, अडीच एकर आहे आणि साडेआठशे रोपं लागलेत.
एकर आहे. साडेआठशे
तर अ, मित्रांनो, अ, तुम्हाला प्लॉट कसा वाटला तर कमेंट करून जरूर सांगा.
पंधरा बाय साडेसात.
आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. काय मित्रांनो, हा रेन पाईप केलेला आहे आणि इथं काय मेथी गेली.
रेन पाईप आहे, रेन मेथी टाकली.
मित्रांनो, आता मेथी केलेली आहे, पाऊस अ, उघडलेला आहे, ऊन पडतोय, सात आठ दिवस झाले आणि त्यांनी वापसा पाहून त्यांनी नांगरटी करून त्याच्यात मेथी टाकले. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.